जे रवींद्र वायकर हे शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत.
कन्फर्म आहे का मला माहीत नाही, म्हणजे या बाबतीमध्ये मला माहीत नाही वायकर कुठे प्रवेश करतात कोण, पण मी आपल्याला अजूनही सांगेल की आता दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागण्याच्या आधी किंवा नंतरसुद्धा आपल्याला दिसेल की खूप अनेक लोकं हे भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटामध्ये असतील किंवा अजितदादांच्या गटामध्ये असतील या ठिकाणी येतील.
हो, करतायत.
खूप मोठी नावं या संदर्भामध्ये आता लाईनीमध्ये आहेत. कोणी आलं तरी आपल्याला आता या संदर्भामध्ये आश्चर्य वाटायला नको.
ठाक भास्कर जाधवांनी पण खंत व्यक्त केली आज भाषणामध्ये. त्यांनी म्हटलंय की मला दोन हजार एकोणावीसमध्ये मंत्री करायला हवं होतं आणि ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेस किमान गटनेता तरी करायला हवं होतं, अशी खंत भास्कर जाधवांनी व्यक्त केली आज भाषणामध्ये.
भास्कर जाधव भास्कर जाधव अनेक पक्ष बदलतात, नेहमी पक्ष बदलत असतात, त्यांच्याबद्दल काय बोलावं? ते जेवढ्या जोरात बोलतात तेवढ्या जोरात पक्ष ते बदलत असतात. आता त्यांना सुप्रती झाली की मला त्यावेळेला अन्याय झाला, त्यावेळेला अन्याय झाला, पण मला असं वाटतं की ग-, त्यांच्याबद्दल मी काही फार बोलणं काही संयुक्तिक होणार नाही. पण भास्कर जाधव काही असं की कुठे एक एकनिष्ठ नाही आहेत ना, तेही पक्ष बदलतच राहिलेले माणसं आहेत.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केली आहे. त्यांनी असं म्हटलं की फडणवीसांना तर लग्नात पण बोलवलं नाही पाहिजे, पण पण पस्तीस पुरणपोळ्या खातील, नवरा बायकोमध्ये सुद्धा भांडण लावायला ते कमी करणार नाही, अशी टीका ठाकरेंनी केली आहे फडणवीस.
आता काय बोलावं उद्धव ठाकरेबद्दल, त्यांचं मला असं वाटतं की फारच आता संतुलन मी म्हणणार नाही, पण, अ, नैराश्यातून सगळे बोलत आहेत. म्हणजे आता जर असं जर कोणी माणूस म्हणत असेल देवेंद्रजीबद्दल तर त्याच्याबद्दल काय बोललं पाहिजे? आणि लोक त्यांची राज्यामध्ये काय किंमत करतील? लग्नात बोलू नका, पस्तीस पोळ्या खातील, पन्नास पोळ्या खातील, आता बोलणं झालं का? अरे तुमच्याबद्दल आम्ही काही बोललो तर मग तुम्हाला कसं वाटेल? आम्हाला चार गोष्टी बोलता येईल तुमच्याबद्दल, पण मला असं वाटतं की त्यांची थोडी आहे थोडीफार लेवल आता अजूनपर्यंत, तर त्यांनी ती लेवल धरूनच बोललं पाहिजे. ती उंची त्यांनी थोडी पातळी जी आहे ती त्यांनी सांभाळली पाहिजे, अन्यथा वाटेल तसं काही ओढायचं तर लोकही तुम्हाला हसतील, लोकं तुमच्याबद्दल वेडंवाकडं बोलतील. उद्धवजी.
संजय.